माजलगावात खाकीची अब्रू वेशीवर! रात्रीचे १० वाजले तरी वयोवृद्ध दाम्पत्याला रक्तबंबाळ करेपर्यंत पोलीस काय करत होते? पोलीस ठाण्यातच दारुड्याचा धिंगाणा, ऑनलाईन यंत्रणेची वायरिंग खेचून केली अस्तव्यस्त. माजलगाव शहरात कायद्याचं राज्य की दारुड्यांचं स्वराज्य? माजलगाव (विशेष प्रतिनिधी): माजलगाव शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा अक्षरशः खेळखंडोबा झाला असून पोलिसांचा दरारा पूर्णपणे निकालात निघाल्याचे भयंकर चित्र समोर आले आहे. दिनांक १४ फेब्रुवारी २०२६ रोजी रात्रीचे १० वाजलेले असताना केसापुरी वसाहत परिसरात एका माथेफिरू दारुड्याने ८० वर्षांच्या वृद्ध महिलेसह ७० वर्षांच्या वृद्धाला अमानुष मारहाण करून रक्तबंबाळ केले. धक्कादायक म्हणजे काही तरुणांनी या दारुड्याला पकडून पोलीस ठाण्यात आणले असता तिथेही त्याने पोलिसांच्या समोरच धिंगाणा घालत सीसीटीएनएस यंत्रणेची अक्षरशः वाट लावली. नेमका थरार काय घडला? केसापुरी वसाहत येथील गडी-गेवराई राष्ट्रीय महामार्गाजवळ राहणाऱ्या शेख रुख्या बी अब्दुल (वय ८० वर्ष) आणि त्यांचे पती शेख अब्दुल (वय ७० वर्ष) हे आपल्या घरासमोर बसलेले होते. रात्रीचे १० वाजले होते. शेख रुख्या बी यांनी लघुशंकेला जाण्याबाबत उच्चार केला असता तिथे असलेल्या एका नराधम दारुड्याने "तू मला जा असे कशी म्हणालीस?" असा जाब विचारत या वृद्ध महिलेवर सिमेंटच्या गट्टूने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात आजीबाईंचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले असून छातीला गंभीर मार लागला आहे. मध्यस्थी करायला गेलेल्या ७० वर्षीय पतीलाही दगडाने ठेचून रक्तबंबाळ करण्यात आले. पोलीस ठाण्यातच पोलिसांची फजिती. परिसरातील काही जागरूक तरुणांनी धाडस दाखवून त्या धुमाकूळ घालणाऱ्या दारुड्याला पकडले आणि माजलगाव शहर पोलीस ठाण्यात आणले. मात्र तिथे गेल्यावर या दारुड्याने चक्क पोलिसांच्या समोरच धिंगाणा घातला. पोलीस ठाण्यातील सीसीटीएनएस उपकरणाच्या वायरिंगला हिचकी देऊन ओढाताण करून सर्व वायरिंग अस्तव्यस्त करून टाकली. या प्रकारामुळे काही काळ पोलीस ठाण्याची सर्व ऑनलाईन यंत्रणा ठप्प झाली होती. स्वतःच्या कार्यालयातील उपकरणांची सुरक्षा करू न शकणारे पोलीस सामान्य जनतेचे रक्षण काय करणार, असा बोचरा सवाल आता लोकशाही तंत्र उपस्थित करत आहे. प्रथम उपचारानंतर खाजगी रुग्णालयात हलवले. घटनेनंतर गंभीर जखमी झालेल्या वृद्ध दाम्पत्याला तात्काळ माजलगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे प्रथमोपचार केल्यानंतर जखमांचे गांभीर्य पाहून त्यांना पुढील उपचारासाठी माजलगाव शहरातीलच एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनाचे मौन की लाचारी? माजलगाव शहरात दारुड्यांचा उच्छाद वाढला असून पोलीस प्रशासन मात्र हतबल दिसतेय. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती, पण पोलीस केवळ "तेरी भी चूप, मेरी भी चूप" अशी गुळगुळीत भूमिका घेत आहेत. गुन्हेगारांवर नियंत्रण मिळवण्यात पोलीस प्रशासन साफ अपयशी ठरले आहे. लोकशाही तंत्रचे जळजळीत सवाल. रात्रीचे १० वाजले असताना वृद्ध दाम्पत्यावर हल्ला होतो तेव्हा पोलिसांची गस्त कुठे असते? तरुणांनी पकडून दिलेल्या गुंडालाही पोलीस आवरू शकले नाहीत का? पोलीस ठाण्यातील यंत्रणा विस्कळीत करणाऱ्या दारुड्यावर पोलीस कठोर कारवाई करणार की त्याला अभय देणार? लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा. अशाच जळजळीत आणि वेगवान घडामोडींसाठी आपल्या लोकशाही तंत्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ताज्या अपडेट्ससाठी राज जागीरदार या फेसबुक आयडीला फॉलो करा.
हं.
मेरा नाम शेख अब्दुल.
काय झालं होतं नेमकं? कशामुळे भांडणं झालं ते?
कुठं नाही, ती पेरायला होतं ना, आमच्या दारासमोर येऊन बसला. ते म्हणतं जीवच मारतं आणि का म्हणून तर म्हातारी म्हणजे मला लगे आली, जाय बाबा आमच्या घरी नाही जाते. ह्या माणसा पुढच्या गाड्या द्यायला आणि फतेह सुरू करा, तुम्हाला जीवच मारतो म्हणजे. आज मध्ये आधा घंटा उठा नहीं, मैं मेरे को चक्कर आए थे, मैं शुगर है. अब क्या बोलूं बंदा, उसको पहचानते भी नहीं हम, कहाँ का है, किसका है, कौन है. मोटरसाइकिल भी वहाँ उसकी. अब रात का टाइम हुआ, कोई ना रहना, आदमी नहीं रहना, बुड्ढे बुड्ढी छे हमें हम जो बुड्ढे का ऑपरेशन हुआ है आज क्या का.
हाय ऐसा मेरा बाहेर गाडा आता म्हणजे मी हरून क्या बसोय खा पी के मी म्हणजे पेशाब करते आजी जी. तर हे म्हणते, भाया उठ ना, मला लगी करायचं, माझं घर दार आहे इथं, तू कवापासून बसायला लागला जाऊ. असंच क्यों बोल करतो, गाल्या फतरीच सुरू करा म्हणे मध्ये कि हरून क्या बाय घर में भागते, क्या हुआ क्या हुआ, उनको घर में से बाहर आते के ये डाले उठा के ये नहीं फूटा क्या उनको. अब किया दिया नहीं मेरे बूढ़े में ना, हमें दोनों रहते ना वहाँ.
कहाँ लगा तुम्हारे को?
हाँ.
तुम्हाला कुठं लागलं?
ये क्या है? ये हाथ टूटा ना, हड्डी टूटी क्या?
कहाँ का है वो?
मालूम नहीं कहाँ का है, क्या है, कुछ पता नहीं. देख मुझे तो कितने लोग का बच्चे तू देखता ना, अपने कने आते हैं बेचारे, बोलते बोलते माँ के सरीका समझते अपने को. ऐसा कुछ मैंने गाली दी, ऐसे कुछ बोली फतरे मेरे बुढ़े को लाइट लगा ना. हाँ, ठीक है, सुनने लगे.
अरे ऐसा क्या मालूम, लक्ष्मी के लक्ष्मण थे ना.